सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडच्या अडचणी आणखीनच वाढण्याची शक्यता आहे, कारण कराडच्या वकिलांनी आता वकीलपत्र घेण्यास नकार दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. ॲडव्होकेट अशोक कवडे हे सुरुवातीला वाल्मिक कराडची केस लढत होते. दोन कोटी रुपयांची खंडणी घेतल्याप्रकरणी सुरू असलेला खटला अशोक कवडे लढत होते.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मात्र देशमुखांची क्रूर अत्याचार करून हत्या केल्याचे फोटो बाहेर आल्यानंतर त्यांनी वकीलपत्र मागे घेतल्याचं समजतंय. तर दुसरीकडे वाल्मिक कराडनंतर आता सुदर्शन घुले आणि कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्यात आली. आंधळेच्या नावावर पाच वाहनं आणि धारूर केजमध्ये असलेली तीन बँक खाती ताब्यात घेण्यात आली आहेत. यामध्ये सरपंच देशमुखांच्या अपहरणावेळेस वापरण्यात आलेली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आधीच जप्त करण्यात आली. आता घुलेच्या इतर संपत्तीचा शोध सीआयडी कडून घेतला जातोय. त्यामुळे पुढील काळात या सर्वांच्या अडचणी आणखीनच वाढणार आहेत.